खरं म्हणजे आपण खूप एका गंभीर प्रश्नाबद्दल आणि परिस्थितीबद्दल विचार करण्यासाठी इथे जमलेलो आहोत आणि म्हणूनच ह्या सगळ्या बाहेरच्या वातावरणामध्ये एका बाजूला एका गुंडाच्या मयतीसाठी जमलेला एवढा मोठा जमाव आणि दुसऱ्या बाजूला ह्या तथाकथित मी म्हणेन सांस्कृतिक राजधानीमध्ये जो काही आता उत्सव म्हणायचा तो चालू आहे. ह्या सगळ्या चॅलेंजेसना सामोरं जाऊन आपण सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने आला आहेत, मला असं वाटतं की त्यातच ह्या परिस्थितीचं गांभीर्य आहे. ह्या परिसंवादाचा खरं म्हणजे समारोप कसा करावा, विशेषतः जे वक्त्यांनी जे काही काही मुद्दे मांडलेले आहेत हे खरोखरच माझ्यासाठी पण चॅलेंज आहे. मला असं वाटतं की आत्ता जो उल्लेख झाला की बदलापूरचं प्रकरण घडलं किंवा कलकत्त्याचं प्रकरण घडलं, हे म्हणजे जो उद्रेक आपल्याला दिसतो अशाच पद्धतीचा उद्रेक आपल्याला 2011, 12, 13मध्ये दिल्लीमध्ये जे गँगरेपचं प्रकरण घडलं त्यावेळेलाही दिसला. मला वाटतं आपण जर का एक आलेख घेतला गेल्या 30-40 वर्षांचा तर मथुरा बलात्कार प्रकरणापासून आपण जर का सुरुवात केली तर मथुराचा एक टप्पा आपण असं म्हणूया की जिथे पहिल्यांदा पोलिसांनी एका आदिवासी बालिकेवर, एका अर्थाने ती 16 वर्षाचीच होती, केलेला जो बलात्कार होता आणि त्याच्यामुळे मला जे आठवतंय ते की तेव्हा काय असा पब्लिक आउटरेज असा इतका नव्हता जितका महिला संघटनांनी आणि महिला चळवळींनी तो मुद्दा इनफॅक्ट पुढे आणला आणि असं म्हटलं की ह्याच्याबद्दल काहीतरी आपण बोललं पाहिजे. आणि पुढे मला दुसरा जो टप्पा जाणवतो तो 92-93मध्ये भौरी देवीचं जे प्रकरण घडलं आणि तिथे देखील आपल्याला असं दिसतं की चळवळीच्या मधून हा मुद्दा पुढे आला. आणि मग अर्थात जसं मथुरा बलात्कार प्रकरणाच्या वेळेला एक कायद्यामध्ये खूप मोठे बदल बलात्कार विरोधी कायद्यामध्ये झाले, तसंच आपल्याला असं दिसतं की 92 साली जस्टिस वर्माच होते आणि विशाखाचं सबंध जजमेंट आलं आणि कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ, अत्याचार ही सगळी कन्सेप्ट एका अर्थाने समोर आली आणि आज ती हेमा समितीच्या निमित्ताने आपल्याला त्याचं संबंध एक टोक गाठलेलं दिसतंय. त्यामुळे हे मला वाटतं टप्पे असतात. 12चा जो टप्पा आहे दिल्लीच्या गँगरेप प्रकरणाचा, मला तो निर्भया शब्द कधीच आवडला नाही म्हणून मी तो अवॉइड करते.
तिथे आपल्याला असं दिसतं की सामान्य लोक आणि विशेषतः तरुण मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले आणि त्याच्याबद्दल त्यांनी एक भावना तीव्र पद्धतीने व्यक्त केल्या. हैदराबादचं जे प्रकरण झालं त्याच्यामध्ये लोक रस्त्यावर उतरले, त्याच्यात मला एक क्वालिटेटिव्ह असा फरक जाणवतो मला स्वतःला आणि मी तो आपल्यासमोर मांडू इच्छिते. मला असं वाटतं की ही जी सगळी मागणी पुढे येते, ताबडतोबीने न्याय द्या, बलात्काराला फाशीची शिक्षा द्या, ह्या घोषणा त्यावेळेला म्हणजे 12 साली आली होती ती, पण अगोदर नव्हती. आणि ह्याचं कारण काय आहे, तर मला वाटतं की हे कारण आपल्याला सध्याच्या राजकीय वातावरणामध्ये शोधलंच पाहिजे की मॉब लिंचिंग जे होतं आहे, हां, बीफच्या मुद्द्यावरून असेल, गोमांसाच्या मुद्द्यावरून असेल, किंवा एकूण मगाशी उल्लेख झाला की मुस्लिम समाजाला ज्या पद्धतीने टार्गेट केलं जातं आहे, मला वाटतं की समाजामध्ये बुलडोझर ज्या पद्धतीने वापरले जात आहेत, म्हणजे ही तुम्ही कायदा स्वतः हातात घ्या, हां, यंत्रणा चालत नाही ना, मग तुम्ही कायदा स्वतः हातात घ्या आणि कायदा नाही ना चालत मग तुम्ही न्याय द्या. हे जे संबंध एक माझ्या दृष्टीने, ज्याला मी फॅशिस्ट असाच शब्द वापरीन, हे फॅशिस्ट वातावरण निर्माण करण्यामध्ये इथला जो सत्ताधारी भारतीय जनता पक्ष राहिलेला आहे त्यातला आपण म्हणजे बाजूला काढता कामा नये. आणि हे जे सबंध राजकीय वातावरण आहे हे मला असं वाटतं की खूपच घातक, धोकादायक आहे. कारण आज तुम्ही कितीही लोकांना समजून सांगायचा प्रयत्न केला की बलात्काराला फाशीची शिक्षा देऊन प्रश्न सुटत नाही, तरी लोकांना ते पटत नाही. हां, हेच नेहमी सांगितलं जातं आपल्याला की 10 वर्ष न्याय, किती वेळ आपण वाट पाहणार आहोत. म्हणजे सिस्टम बदलावी, व्यवस्था बदलावी, ह्याच्याकडे आपण जात नाही आहोत, तर अगदी उलट्या दिशेने जातो. आणि मला वाटतं की पुरोगामी चळवळीच्या दृष्टीने, आपल्यासारख्या विचार करणाऱ्या लोकांच्या दृष्टीने खूप गंभीर असं वातावरण आहे आणि ह्याला कुठेतरी आपण कसं हे चॅलेंज ह्याला सामोरं जाणार आहोत, हा मला एक मुद्दा इथे मांडावा असं वाटतो. आणि म्हणून जर का पोलीस कमिशनर पुण्याचं असं म्हणत असतील की आम्ही धिंड काढू, तर मला असं वाटतं की आपण त्यांना चॅलेंज करून विचारलं पाहिजे की तुम्ही कोण धिंड काढणार आहे, तुम्हाला कोणी हा अधिकार दिलेला आहे, हा इथल्या व्यवस्थेने तुम्हाला अधिकार दिलेला नाही. हे बरोबर आहे की वातावरण तुम्ही असं निर्माण करण्यासाठी काय करताय की ज्याच्यामुळे छेडछाड होणार नाही, पण छेड काढली तर आम्ही त्यांची धिंड काढून त्यांना तिथल्या तिथे आम्ही न्याय करू. हे म्हणजे आज जे तुम्ही म्हणताय की वकील देखील असा विचार करतात, तर मला वाटतं की हे कसं काउंटर करणार आहोत हे आपल्यासमोर खूप मोठं चॅलेंज आहे आणि हे राजकीय चॅलेंज आहे असं मी म्हणेन. एक दुसरा की ज्याचा अच्युतनी मगाशी उल्लेख केला की मला हे मांडायचं आहे की आपल्याला हिंसेकडे एका स्ट्रक्चरल पद्धतीनेच बघायला पाहिजे. आणि ह्याचं कारण असं की आज आपले पंतप्रधान जर का असं म्हणत असतील जाहीरपणे की स्त्रियांवर हिंसा करणं हे पाप आहे, म्हणजे ह्या पाप पुण्याच्या कल्पना कुठून येतात? हा काय समज आहे? हिंसा का घडते? मी असं म्हणेन की ज्या समाजामध्ये विषमता आहे, उतरंड आहे, त्या समाजामध्ये ती विषमता आणि ती उतरंड कायम ठेवण्यासाठी तुम्हाला हिंसेचा वापर करावाच लागतो. जातीव्यवस्था आपल्या देशातली ही त्याचं अगदी मूर्तिमंत उदाहरण आहे आणि हेच सूत्र जे आहे हे सगळीकडे लागू आहे की नाही? म्हणजे वर्गीय कुठल्याही परिस्थितीमध्ये जिथे एक जमीनदार आहे तो शेवटी त्यांच्या मजुरांना कसा काबूत ठेवतो, तर ती हिंसाच आहे की नाही तिथे. त्याच पद्धतीने आज आपण पाहतो की म्हणजे जातीव्यवस्थेचा मुद्दा असेल, वर्गीय व्यवस्थेचा मुद्दा असेल, आणि पितृसत्ताक व्यवस्थेमध्ये तेच झालेलं आहे ना की ती व्यवस्था कायम ठेवण्यासाठी तुम्ही हिंसेचा वापर नेहमीच केला. आणि म्हणून ह्या समाजामध्ये आपल्या मी म्हणेन की हिंसा ही एका अर्थाने एंडेमिक आहे, ती अंतर्भूत आहे, ती अविभाज्य भाग आहे ह्या सगळ्या व्यवस्थेचा. आणि म्हणून तुम्हाला हिंसेचा म्हणजे सामना करण्यासाठी तुम्हाला ही सगळी स्ट्रक्चर्स, ह्या सगळ्या व्यवस्था ह्या काय आहेत, ह्या कशा ऑपरेट होतात, हां, आणि मग त्याचं प्रतिबिंब आपल्याला ह्या आपल्या दैनंदिन जेव्हा आपण हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो त्याच्यामध्ये ते कसं दिसतं ह्याचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. आणि म्हणून हे बरोबर आहे की आपण एक प्रश्न घेऊन मग तो कामाच्या ठिकाणी लैंगिक अत्याचाराचा मुद्दा असेल किंवा बलात्काराचा मुद्दा असेल किंवा बाललैंगिक शोषणाचा मुद्दा असेल किंवा एकूणच कायदेशीर यंत्रणेचा असेल, आपण पुरुषांच्याबद्दल असेल, हे आपण काम करत असताना शेवटी आपल्याला ते कसं एकत्रितपणे गुंफलेलं आहे आणि ते त्याचे एकमेकांशी कसे संबंध आहेत हे आपल्याला विचार करायलाच लागणार आहे. अलकानी जो मुद्दा मांडला बजेटचा तो खरंच आहे की आपण कायदे मागतो, आपण कायदे करून घेतो, कायदे होतात, पण कायद्यांची अंमलबजावणी करण्यासाठी जर का ती यंत्रणा नसेल आणि त्या यंत्रणेला उभं करण्यासाठी तुम्ही दरवर्षी बजेटच देत नसाल तर आपण जे सगळं करतो ते एका अर्थाने कुठे जातं, असा एक दुसरा मुद्दा मला मांडायचा होता. आणि तिसरा मला असं वाटतं जो मुद्दा मी ज्याच्याबद्दल विचार करत होते तो असा, तो आत्ता काल परवा इंडियन एक्सप्रेसमध्ये एक लेख आला आपल्याच पुण्याच्या लॉ कॉलेजच्या काही विद्यार्थ्यांनी लिहिलेला आहे आणि त्याच्यात त्यांनी असा एक मुद्दा उपस्थित केला आहे कोलकात्याच्या प्रकरणाच्या निमित्ताने की तुम्ही हा शेवटी sexual violence चा मुद्दा आहे, तुम्ही त्याच्याकडे हेल्थ केअर वर्कर्सना म्हणजे आरोग्य क्षेत्रात काम करणारे जे कर्मचारी आहेत किंवा काम करणारे जे आहेत त्यांच्या संरक्षणाचा मुद्दा म्हणून तुम्ही का तो उपस्थित करताय? खरं म्हणजे हा व्यापक एक sexual violence चा मुद्दा आणि त्याच्याकडे त्याच पद्धतीने बघितलं पाहिजे. हे बरोबर आहे की तो sexual violence चा मुद्दा आहे आणि त्या पद्धतीनेच बघितलं पाहिजे, पण मला असं वाटतं की sexual violence देखील स्त्रिया ज्या वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये काम करतात त्याप्रमाणे पण तो घडत असतो. म्हणजे आपल्याकडे उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये ऊस तोडणी कामगारांचा जो सगळा अभ्यास झाला आणि त्याच्यामध्ये ज्या सगळ्या स्त्रियांची परिस्थिती समोर आली, तर त्याच्यामध्ये त्या स्त्रियांना काय भोगावं लागतं, कोणाकडून भोगावं लागतं, कशा पद्धतीने होतं. आज आपण असंघटित क्षेत्रातल्या स्त्रियांबद्दल काम करतो तर तेव्हा आपण चर्चा करतो की आज यंत्रणा उभी असताना देखील घरेलू कामगारांसारख्या स्त्रिया ह्या पुढे का येत नाहीत, त्यांना काही अनुभव येत नाहीत का, पण त्यांची परिस्थिती काय आहे, किंवा आपल्या वेश्यावृत्तीमध्ये काम करणाऱ्या ज्या सगळ्या महिला त्यांना काय प्रकारचा sexual violence हा फेस करावा लागतो. म्हणजे मला असं वाटतं की आपण sexual violence एक असा एक काहीतरी एक कॅटेगरी न पाहता वेगवेगळ्या पद्धतीने स्त्रिया त्याला कसा अनुभव घेतात त्याचा, आणि त्याच्यामुळे मग आपल्याला काय यंत्रणा आणि काय कायदे देखील करावे लागतील ह्याचा पण विचार केला पाहिजे. म्हणजे पॉक्सोसुद्धा एक बाललैंगिक शोषणाचा मुद्दा शेवटी वेगळ्या पद्धतीने हाताळला पाहिजे, जे आपल्याला दीपालीने इतक्या विस्तृतपणे आपल्यासमोर मांडणी केली आणि म्हणून तो कायदा येतो. किंवा sexual harassment ॲट वर्क प्लेसचा मुद्दा जो आजही आपण पाहतोय की म्हणजे कोलकात्याची केस एका अर्थाने पूर्णतः sexual violence at the work प्लेसची आहे आणि बदलापूरची पण आहे. म्हणजे दोन्ही ठिकाणी खरं म्हणजे हे कायदे लागू होऊन देखील ते कसे लागू झाले नाहीत कारण ती यंत्रणाच नव्हती, हे आपण अनुभवलेलं आहे. म्हणून मला वाटतं की अगदी फक्त असा ब्रॉड कॅटेगरीजमध्ये आपण violence चा मुद्दा न बघता त्याच्याकडे आपण अशा पद्धतीने पण पाहण्याची गरज आहे असं मला वाटतं. आता शेवटी म्हणजे मी थांबते, काय करायला पाहिजे, म्हणजे तुमच्या परिसंवादाचं पण शीर्षक मला असं वाटतं तेच होतं, आणि काय करायला पाहिजे याच्याबद्दल मला वाटतं की आपल्या कोणाकडेच तसं उत्तर नाही आहे. पण परवा लोकसत्ताकारांनी जेव्हा कलकत्त्याचं प्रकरण घडलं तेव्हा एक अग्रलेख लिहिला आणि शेवटी असं म्हटलं की त्यापेक्षा स्त्रिया जन्मालाच न आलेल्या बऱ्या.
<laughs> म्हणजे एक तर मला खूप राग आला, पण मला असं वाटतं की इतकी पण हताशा असण्याचं कारण नाही. आणि मी त्या बाबतीत दीपालीला सलाम करते आणि दीपालीनी जो एक प्रकारे आशावाद व्यक्त केला ह्या सगळ्या अतिशय गंभीर परिस्थितीमध्ये, त्याला म्हणजे तो आपण सगळ्यांनी बाळगण्याची गरज आहे. कारण जर का आपण इतके निराशावादी झालो की आपण असं म्हणायला लागलो की आता आपण जन्मालाच येऊ नये, तर मग ती जी हिंसा पिढ्यानपिढ्या पूर्वापार चालू आहे की ज्याच्यामुळे आपल्या स्त्रियांचं प्रमाण एनिवे कमी होत चाललेलं आहे, मग त्याला काय अर्थ राहणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की खूप गुंतागुंतीचा प्रश्न आहे आणि तो एका बाजूला व्यापक आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला तो जे प्रकरण आपल्याकडे येतं, जसे ह्यांनी सगळ्यांनी अनुभव सांगितले, ते प्रकरण हाताळण्यामधली जी चॅलेंजेस आहेत ते दोन्ही लेवलला आपल्याला काम करावं लागणार आणि आपल्याला एक वातावरण तयार करावं लागणार आहे. आणि ते वातावरण काय आपोआप तयार होणार नाही आहे. पण आज जी समाजामध्ये चिंता आहे की एका बाजूला हे आहे की फाशी द्या, अमुक करा, तमुक करा, पण चिंता तर नक्कीच आहे. आणि ही चिंता जी आहे ती चिंता अधिकाधिक आपण त्याला एका जागृतीचं स्वरूप द्यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्याच्यातून जो एक नाहीतर इनवर्ड लुकिंगनेस येईल की मग जो यायला लागला आहे की मुलींना शिक्षण बंद करा, त्यांना शाळेत पाठवू नका, त्यांना बाकी उपक्रमांमध्ये म्हणजे सामावून घेऊ नका, हे न होता मला वाटतं की आपण जिथे आहोत, म्हणजे मी नेहमी असं म्हणते की आपण जिथे आहोत तिथे आपण काय करू शकतो, म्हणजे आपण आपल्या सोसायटीमध्ये काय करू शकतो, आपण आपल्या कामाच्या ठिकाणी काय करू शकतो, आपण ज्या संस्थेत संघटनेत काम करतो तिथे आपण काय करू शकतो, जिथे आपण आहोत तिथे आपल्याला बोललंच पाहिजे. आणि आपण जर का बोललो नाही तर मग मला असं वाटतं की आपलं काय भविष्य हे अंधारमय असेल. त्यामुळे लोकशाही उत्सव समितीने आता जो उपक्रम घेतलेला आहे, म्हणजे तुम्ही जे आता एक काही पोस्टर प्रदर्शन किंवा तत्सम घेऊन आपण जे काम करणार आहोत आणि रस्त्यावर येऊन कृती करणं, आत्ता मध्यंतरी संपर्क समिती आणि सगळ्यांनी हे जे केलं, लोकांना पण हे दिसलं पाहिजे की विरोध होतोय. मला वाटतं हे देखील महत्त्वाचं आहे. आणि ही चर्चा जी आहे ही सतत आपण जर का करत राहिलो, घडवत राहिलो तर मला असं वाटतं की ऑफकोर्स बदल होईल. बदल हा असा कधी झटकीपट नसतो. जर का मला कोणी विचारलं की चळवळीतून काय झालं तर मी असं म्हणेन की खूप काय झालं. आज ज्या वेगाने स्त्रिया पुढे येऊन बोलतायत, हां, हेमा समितीचं प्रकरण आहे, ज्या पद्धतीने आज रिपोर्टिंग होतंय हिंसाचाराचं, अत्याचारांचं, हाच बदल आहे ना.
की जिथे तुम्हाला एक कल्चर ऑफ सायलेन्स जे होतं ते आता कुठेतरी तोडलं जातं आहे. आता बदल हा असाच घडणार आहे. बदल हा काय ताबडतोबीने काहीतरी असं क्रांतिकारक असा होणारच नाही. तो टप्प्याटप्प्याने कधी दोन पावलं पुढे कधी दोन पावलं मागे असाच तो घडणार आहे. पण मला वाटतं की आपण काय म्हणायचं, आशा न सोडता आपण सगळ्यांनी जर का आपण त्याच्यामध्ये सहभागी झालो तर मला असं वाटतं की निश्चितपणे आपण पुढे जाऊ. आत्ता आपल्याला खूप अंधार वाटत असेल, पुढे प्रकाश वाटा आहेत. एवढं बोलते आणि थांबते. धन्यवाद.